नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नामपूर बैल बाजारातील आपण आज व्हिडिओ बघणार आहोत. बाजारात अशा प्रकारच्या बैलजोड्या होत्या. बैलजोड्यांची माहिती तसेच किमतींबद्दल आपण पुढे जाणून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण पहा.
एक एक.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव गाव सांगा. चंद्रकांत सोनवणे.
सोनवणे.
तुमचा फोन नंबर सांगा.
8830867174.
तुमच्या दावणीला आज किती बैल आहेत?
आज 41.
41 बैल.
हो.
बैलांची माहिती सांगा ना, किती दात, त्यांची किंमत वगैरे किती?
आज 6 दाती. त्याचे 60,000 सर.
60,000 याची. 6 दाती हा.
हो, 6.
6,000.
आता हा सिंगल आहे का जोडी आहे?
ही जोडी 4 दात 6 दात.
ही जोडी आहे.
4 दात 6 दात.
हो.
याची किंमत किती?
या जोडीची 140.
140. पुढचा आता सिंगल आहे का?
नाही नाही, जोडी.
जोड आहे.
जोड आहे का?
वयानुसार विकतात ते.
किती दाती आहेत बरं?
हे कडदात करते दोघं.
कडदात आहे का? यांची किंमत?
त्यांची 1,51,000.
1,51,000.
ते 4 दात 6 दात.
ही 4 दात 6 दात. किंमत किती बरं यांची?
त्यांची 1,51,000 सर.
1,51,000. ही जोडी आहे का?
हे सिंगल आहे.
सिंगल आहेत का? हे किती दात आहे हा?
हा 6 आहे, तो पण 6 आहे.
6-6 दाती आहे दोन्ही.
हो.
एकाची किंमत किती याची?
याची 75 75.
75 75. हा किती दाती आहे?
हा कडदात करतो.
कडदात आहे का? याची किंमत?
याची 55.
हा किती दाती?
ही दोघी सहा सहा दाते.
दोघी सहा सहा दाती. किंमत किती यांची?
1.71.
1.71. कामाची सगळी गॅरंटी, शेती कामाची.
हो, सगळे गॅरंटी. हो सगळे.
ते पुढचे
पुढचे ते कट जातात.
कडदाते का?
हो.
हे पण तुमचेच आहेत का?
हो, सगळे आपले.
हा, पण हे दोन्ही लावणी त्यांच्या.
ही जोडी आहे का?
नाही, जोड नाही. हा चार दात आहे, तो सहा दात आहे.
चार दात सहा दात. यांच्या किमती?
याची किंमत 55, याची 45.
55, 45. ही जोडी आहे का?
ही जोड आहे, ही जोड आहे. याची 1,20,000. कडदात कट 20,000.
1,20,000.
ही पण जोड आहे, कडदात करते.
कडदात आहे का? याची किंमत?
हिची 1,30,000.
1,30,000.
ही चार चार दात.
ही चार चार दात.
हिची 1.41.
किती किंमत?
1,41,000.
1,41,000. त्या जोडीची?
ती चार चार, ती चार चार दात आहे.
चार चार दात.
तिची 1.35.
1.35. मित्रांनो, अशा प्रकारे चंद्रकांत सोनवणे यांच्या दावणीला बैल आहेत. त्यांनी त्यांचा फोन नंबर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितला आहे. तर व्हिडिओची बैलांची सगळी माहिती तुम्ही फोन करून त्यांना विचारू शकता. या ना इकडे 2 मिनिट. दादा, नाव सांगा तुमचं.
बबलू बदाने, बबलू दिनकर बदाने.
तुमचं गाव कोणतं?
हे इथं मळ्यात राहतो मी, नामपूरलाच.
नामपूरलाच राहतात का? तुमच्या दावणीला किती बैल आहेत आज?
आहे ना 10, 9-10 बैल आहे.
9-10 बैल आहेत का? ते बैलांची माहिती सांगा ना, किती दात, त्याची किंमत किती?
हे सहा सहा दात आहे.
ही जोडी आहे का?
हा, यांचे हा एक 11 आहे सांगाय.
सहा सहा दात. 1.11 सांगायला किंमत.
हे कडदात आहे दोन्ही.
कडदात आहे.
हा, यांचे 1.30 आहे सांगायला.
1,30,000.
हा, बैल गरीब आहे, गॅरंटीचे बैल, गॅरंटी भेटेल सगळी.
हे सिंगल सिंगल आहेत का?
ही जोडी आहे ती.
ही जोडी किती दाती आहे?
हे सहा सहा दात.
सहा सहा दाती. किंमत किती बरं?
यांची 1.35 आहे सांगायला.
1.35. हा सिंगल आहे का?
हा हा सिंगल.
हा किती दाती आहे?
हा आत्ता पुरा झाला या.
पूर्ण झालेला आहे.
हा.
तुमचं नाव आणि फोन नंबर परत सांगून द्या.
बबलू बदाने नाव आणि नंबर घ्या, 9284106152.
तुम्ही कोणत्या कोणत्या बाजारला जाता?
आपला हा नामपूर बाजार आणि एक मालेगाव बाजार.
नामपूर आणि मालेगाव बाजारला असता तुम्ही.
हिरेनी गाडी कोणता तिथं?
शेतकरी बांधवांनी दिलेल्या फोन नंबरवरती फोन करून बैलजोड्यांची अधिक माहिती जाणून घ्यावी. तसेच बाजारच्या एक दिवस अगोदर तुम्ही व्यापारी बंधूंना जर फोन करून तुम्ही बैलांचे फोटो वगैरे मागून घेतले तर तुम्हाला बैलजोडी निवडण्यास मदत होईल. असेच बैलांची माहिती तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला व्हिडिओंना.
याची माहिती घ्या बरं का, हा बैलांचा सगळ्यात कामाचा माणूस.
कामाचा माणूस आहे का? दादा, नाव सांगा.
पप्पू नवरे.
पप्पू नवरे.
हो.
तुम्ही काय काम करते तर बाजारमध्ये?
बाजारमध्ये बैलांचं माहिती घेत.
बैलांचा सांभाळ करतात हां, चारा पाणी वगैरे सगळं.
हो.
तुमचं गाव कोणतं?
आम्ही बी नगरचेच आहे.
इथं मळ्यात असतो वकील मध्ये.
हां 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 तुम्ही मालेगाव बाजारला बी येता का?
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
गोरख पवार.
गोरख पवार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9529761348.
तुम्ही कुठल्या कुठल्या बैल बाजारला असता?
नामपूर, मालेगाव, चाळीसगाव, धुळं.
नामपूर, मालेगाव, चाळीसगाव, धुळे.
अहो मिसेसवाला बी काडके भाऊ. अहो राहणार निघाल पाहिजे. हा या, बोला बोला बोला.
काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बापू भिका पवार. शेती.
शेती करता का? किती शेती आहे?
काय?
तुमचं गाव कोणतं काका?
वायगाव.
वायगाव. दादा बैलांची माहिती सांगा ना, किती दात, त्याची किंमत?
तर अर्धाचे ना.
जोडी आहे का? कडदात आहे. किंमत काय?
71 सांगायला.
71,000. या पुढे या. या जोडीची किंमत किती?
त्यांचे 75.
75. दाती कसे?
कर्जाचे.
कडदात आहे का? ए जोडी आहे का सिंगल आहे?
हा सिंगल, हा सहा जाते.
6 दात आहे का? याची किंमत?
51,000.
51,000 रुपये. हा
हा कर्जाचे.
कडदात.
तिचे 41.
41,000 रुपये.
हो.
हे ते पण तुमचेच आहेत का?
ते गेम विकले ते.
दिले का?
हो.
कोणाला दिले ते?
त्याला शेतकरीला दिले.
शेतकऱ्यांना. कोणतं गाव?
पैसे हे दिले निमशिवडीला.
हां, हे माळवी जातीचे बैल आहेत नाही?
हो, गावरान माल.
गावरान. हे पण तुमचेच आहेत का बाकीचे?
नाही नाही, हे आपल्या इथे आणि आपला मालेगावाला.
नाही का? तुमचं नाव, गाव आणि फोन नंबर परत एकदा सांगून द्या.
गोरख पवार, 9529761348.
आज किती बैल गेले तुमचे?
आज आपली 4-5 गेली ना.
शेतकरी सध्या कमी येत आहे मार्केटमध्ये, याचं कारण काय?
ते पाणी पडत नाही त्याच्यामुळं.
पाणी पडत नाही, कांद्याला भाव नाही, कुठल्या शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेतकरी येत नाही बैलजोडी घ्यायला. बाजार एवढाच भरतो का दादा मग?
हो, एवढा बाजार.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. ललित महेंद्र ठाकरे,
तुमचं गाव कोणतं?
ठाकुर्डी.
फोन नंबर सांगा तुमचा.
9284959797.
आज तुमच्या दावणीला किती बैल आहेत?
पहिले 13-14 कमी आहेत.
13-14 बैल. बैलांची माहिती सांगा ना, दाती कशी, किंमत वगैरे.
बैल सिंगल या 6 दाताच्या कुण्या करतोय.
पुण्याकडचा आहे का?
हां, कुण्या करतो.
सिंगल बैल आहे का?
हां, सिंगल बैल.
दाताला कसा?
दाताला आता 6 दाताच्या कुण्या पाडतोय.
ही जोडी आहे का?
ही 6-6 दाते दोघं.
6-6 दाती. हिची किंमत किती बरं?
त्यांचे 1,51,000.
1,51,000. कमी जास्त होईल ना शेट?
हां, कमी जास्त होऊन जाईल.
ह्या जोडीची
त्यांचे 41.
41, 41,000. सिंगल बैल आहे का?
एक एक 41. हां हां हां.
1,41 जोडीची. ह्या जोडीची किंमत. दाताला कशी आहे?
दाताला आता एक कुण्या काढतोय, एक पाडतोय. म्हणजे एक आता पूर्ण होत आहे बा दाताला असं.
नवीन सांगा. एक पूर्ण होतोय.
एक आता 6 दाते.
6 दाते. या जोडीची किंमत किती आहे?
हे दोघं 6-6 दाते.
6-6 दाते. किंमत किती?
हां, त्यांचे 1,40,000.
1,40,000. या जोडीची
त्यांचे 1,25,000.
1,25,000. दाताला कसे?
6-6 दाते ते.
6-6 दात. ही जोडी कोणत्या जातीची आहे बरं?
माळवी माळवी.
माळवी आहे का? याची किंमत किती?
त्यांचे 70,000.
यांची कामाची त्याची गॅरंटी सगळी का?
सगळी सगळी गॅरंटी, सगळी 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 बोलेल बशी माझी.
बसायची म्हणजे दाताला.
दाताला पूर्ण झाले.
तुमचा फोन नंबर एकदा सांगून द्या.
9284959797.
ही जणेल आहे, 4-4 लिटर दूध.
ही जनलेली आहे आणि ती गाभण आहे. नाव गाव सांगा पटकन.
बारा भैया भाऊ.
सांग ना पुन्हा नंबर सांग ना, फोन जावं ना काय त्यांना तिचे काय तिचे विचारून घे ना.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
ह्या दोन म्हशी आहेत का तुमच्या?
हो.
याच्यातली कोणती गाभण आणि कोणती जनलेली आहे?
ही जनलेली 4-4 लिटर.
ही जनलेली आहे का?
हा, 3-4 दिवस झाले.
4 दिवस झाले जणाला.
हा, 4-4 लिटर दूध आहे.
एका टायमाला 4 लिटर दूध.
हो.
कितवं जावपं आहे बरं हिचं?
हे दुसरं आहे.
दुसरं जावपं. आणि हिचं कितवं जावपं आहे?
हे पण दुसरंच आहे.
दुसरंच आहे का? बरं, हिची किंमत काय लावणार जनले याची?
तिथं 95,000 सांगितले, कमी अधिक होऊन जाईल.
95,000 कमी जास्त होऊन जाईल. आणि हिची काय किंमत लावणार?
तिथं 90.
90.
तिथं पण कमी अधिक होऊन जाईल.
तुमचं नाव आणि फोन नंबर परत सांगून द्या.
दादा चौधरी, लखमापूर.
दादा चौधरी, लखमापूर.
हां, 9890744964.
फोन नंबर सांगा. ज्या पण शेतकरी बांधवांना ह्या म्हशी पटल्या असतील तर त्यांनी दिलेल्या फोन नंबरवरती फोन करून म्हशींची अधिक माहिती तसेच घ्यायची असेल तर पूर्ण त्यांच्या गावाला जाऊन व्हिजिट करा.
नाही का तर तो.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
या गाई आहेत का तुमच्या?
हा आपल्या.
जर्शी गाई आहेत का?
हा जर्सी आहे.
मग याच्यात कोणती जनलेली आणि कोणती गाभण आहे बरं?
दोघी जनलेले आहे. ती पहिला रू वासरी आहे आणि ही दुसऱ्यामध्ये आहे.
दोन्ही जनलेल्या आहेत.
हा,
ती पहिलाडू आहे आणि ही दुसऱ्यामध्ये आहे.
ही दुसऱ्यामध्ये आहे.
यांचं दुधाची गॅरंटी कशी?
तिला 4-4 आहे, हिला 5-5 आहे.
तिला 4-4, हिला 5-5 आहे. तिची किंमत काय लावणार त्या गायची?
कोणती? तिचे 35,000 रुपये सांगितले, हिचे 40,000 रुपये सांगितले.
तिचे 35 आणि हिचे 40.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
तुमचं नाव आणि फोन नंबर परत सांगून द्या.
माझं नाव भैया सावंत, नंबर 9657057656.
काही फसवणूक नाही होणार ना शेतकऱ्यांची?
नाही काय नाही, सगळी गॅरंटी राहील.
गॅरंटी आहे ना?
हां, सगळी जे जी खोट राहिली त्याला बांधून राहू आपण.
काही गाईमध्ये खोट? तुम्ही शेतकरी आहात का?
नाही, व्यापारी आहे आपण.
व्यापारी. तुम्ही नामपूर बाजारलाच असतात की दुसऱ्या बाजारला पण?
नाही, आम्ही नामपूर बाजारला असतो.